दसरा सण संपताच कुंभारवाड्यामध्ये दिवाळीची लगबग सुरू झाली आहे. छत्रपती संभाजीनगरमधल्या कुंभार बांधव दिवसरात्र मेहनत घेऊन विविध पणत्या तयार करतायत. यासाठी लागणारी खास चिकण माती शहरातल्या नारेगाव, टाकळी आणि आडगावमधनं तळ्यातनं आणली जाते. ही माती प्रथम गाळून घेतली जाते आणि त्यामध्ये राख आणि शेण मिसळून ती 3 दिवस ठेवली जाते. त्यानंतर ती माती पायानं तुडवून तिचा गोळा तयार केला जातो. प्रत्येक कुंभार दररोज सुमारे 700 ते 800 पणत्या तयार करतोय. पूर्वी ही माती मोफत मिळत होती, पण आता एका ट्रॅक्टर मातीसाठी 5 ते 6 हजार रुपये मोजावे लागतात. त्यातही अर्धी माती निकामी निघते. शहरामध्ये भट्टी पेटवण्यासाठी शेजाऱ्यांचा आणि परिसरातल्या लोकांचा विरोध होत असल्यानं कुंभार बांधवांना अडचणींना सामोरं जावं लागतंय. सध्या इतर राज्यातनं सुद्धा पणत्या आयात केल्या जात आहेत. तसंच चीनमधनं येणाऱ्या वस्तूंमुळे सुद्धा ह्या पारंपरिक व्यवसायावरती परिणाम होतोय. सध्या आम्ही पणत्या, जातं, वरवंटा अशा वस्तू तयार करत आहोत, अशी माहिती कुंभार बांधव किशोर गोरखुदे यांनी दिली आहे.
आपला जो हा व्यवसाय आहे हा सध्या कसा आहे, याचं जे साहित्य आहे याच्या दरामध्ये वाढ झालेली आहे का किंवा याच्यापासून उत्पन्न कसं आहे?
उत्पन्न कमी आहे आणि माती शक्यतो भेटत नाहीये आणि भेटली बी तिची खूप किंमत आहे. आम्हाला 16,000 हायवा भेटतो, त्याच्यामध्ये अर्धीच माती कामा येते. धुतल्यानंतर माझ्या अर्ध्याच्या वर माती ती वाया जाते. त्याच्यानंतर ते अशा काही गोष्टी का आम्हाला भाजायला प्रॉब्लेम येतो, त्याच्या ह्या कारणाने लोकांची कारागिरी कमी झाली, त्याच्यात परवडत नाही. पण सण असल्यामुळे आम्ही सहकार्य करण्याचे प्रयत्न करतो.
बरं, आता हे कुठेतरी तुमची कला आहे लुप्त होत चालली, त्याच्या मागचं कारण काय नाही?
लुप्त होत चालली. त्याला त्याच्या पाठीमागचं हेच कारण आहे, त्याच्यात परवडत नाही. न परवडल्यामुळे हे काम कमी होत चाललं आणि पुढच्यांना तेवढं हे व्हायना ना, त्याचं सरपण काडी, त्याच्या या भट्ट्या भाजणं, त्याच्यात खूप वेळ जातो, काम होत नाही. शिवाय बाजूबाजूंनाही त्रास देते लोक. भट्टी जाळताना धुपण निघतं, बाकीच्या लोकांनाही त्रास होतो. त्यामुळे आम्ही थोडेसे कमी होत चाललं आमचं काम.
बरं, सणवार येतात त्या टायमाला आपला उत्साह कसा असतो?
आमचा उत्सव भरपूर असतो काम करण्याचा, एवढा असतो का आम्ही घरोघर दिवा लावा ह्याच प्रश्नावर आम्ही विचार करीत असतो. घरोघर दिवा दीपावली व्हावं, त्यांच्या घरोघर दिवाळी लागाव, हा विषय आम्ही पुढे घेऊन चालतो.
हॅलो,
कैलाश गोरखोते.
कधीपासून आपण या व्यवसायामध्ये आहात आणि काय वाटतं या व्यवसायाबद्दल?
आता बस लहानपणापासून आम्ही याच्यातच आहे, याच्यामध्येच आहे लहानपणापासून आणि हेच कामं करते. आमचे आई वडील आम्ही हेच कामं करते, दुसरं काही येतच नाही आम्हाला याच्याशिवाय. आम्हाला शिक्षण नाही, काही नाही, आम्हाला सरकारचं काही हे बी नाही आहे आधार आम्हाला.
बरं, आपण लहानपणापासून हेच काम करता तर आतापर्यंत हेच करता आले, त्याच्यामध्ये काही बदल झालेला आहे?
हा, नाही, बदल काही नाही झालेला. पहिलं तरी चांगलं होतं, आता तर काही धंदा राहिलाच नाही.
कसं
एक बिझनेस म्हणून करतो आम्ही, पण याच्यात काही आम्हाला मोबदला भेटत नाही. आमच्या लेकराचे शिक्षण होत नाही, काही नाही, आम्ही याच्यातच राहतो.
कसं?
तर हे धंदा करतो आम्ही, दुसरं काही आमच्या लेकरांना बी काही वाढायला नाहीच आहे ना पुढं. खूप पहिल्यांदा आम्ही माती आणायचो, नदीतून आणायचो, फुकट भेटायची. आता विकत आणावं लागती. आता कोणी खंदू देत नाही, आता भेटत बी नाही माती. एक ट्रॅक्टर माती आणायला गेलं तर 5000 रुपये लागते. ती अर्धीच माती येते आमच्या कामामध्ये. सगळं मागे झाली. सरपण बी 600 रुपये क्विंटल सरपण भेटतं, आम्हाला काहीच पुरत नाही. आणि हे POP मध्ये तर काहीच पुरत नाही. आता हे POPचं कसं आहे, एक थोडंफार दिवाळी म्हणून करतो आम्ही. आम्हाला पहिल्यांदा पुरायचं माती कामामध्ये.
काय नाव? काय नाव?
निर्मला गोरखोदे.
मातीचे दिवे बनवतात.
हम्म.
पूर्वी ग्रामीण भागामध्ये हे चाक गरगर फिरायचं तर पणत्या बनायच्या. आज कुठेतरी लोप होत चाललेलं आहे. याचं मुख्य कारण काय आहे?
याचं मुख्य कारण म्हणजे काय माहिती आहे का, आता अगोदर जे चाक होतं जे आम्ही हाताने फिरवायचो, काठी घेऊन हाताने फिरवायचो, त्यावेळेसचे कारागीर बी थोडे चांगले होते. आणि आता काय माहिती आहे का, त्यावेळेसचे कारागीर आता राहिले नाही. आणि आता काय आहे, नवीन अत्याधुनिक प्रकारचे चाक निघले, इलेक्ट्रिक चाक निघले, त्याला आम्हाला सोपं झालं ते काम. त्याच्यामुळं काय, इलेक्ट्रिक चाकामुळे डबल काम होतं. आणि पहिली गोष्ट तर जे जुने कारागीर होते आता राहिलेले नाही आहे. आणि काय आहे, ह्या कामामध्ये मेहनत जास्त आहे. मेहनत जास्त असल्यामुळं त्याचा आम्हाला मोबदला मिळत नाही. त्याच्यामुळं काय आहे, जे युवा पिढी आहे ती हे कामामध्ये कोणी रुची करत नाही. आता जे कारागीर आहे ते जुनेच आहे. आणि काय होऊ लागलं, पर राज्यातून आपल्या महाराष्ट्रामध्ये माल येऊ लागला आणि ते माती लाल माती असल्यामुळं काय आहे, ती पसंती लोकांना येऊ लागली. त्याच्यामुळं थोडंसं आमच्यावर, आम्ही पण सरकारवर नाराजी आहे की काय सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. आता MP UPमध्ये पण काय सरकार त्यांना प्रोत्साहन देतं की तुम्ही मातीचे भांडी बनवा, कप बनवा, चूल बनवा, काहीतरी वेगवेगळं उपक्रम करते सरकार. पण तसं महाराष्ट्र सरकारला काही करत नाही आहे. आणि MP UPमध्ये काय माहिती का, सरकार कुंभार समाजाला चाक जे वितरण करते की तुम्ही चाका घ्या, तुम्ही काहीतरी उद्योग करा, आणि तेच उपक्रम आपल्या महाराष्ट्रामध्ये होत नाही. कारण की आम्हाला काहीतरी एक खंत वाटते की आमचा उपयोग फक्त कुंभार समाजाचा उपयोग फक्त हा मतापुरता होतो का, सरकारला हा प्रश्न आहे. कारण की मतापुरता होत असलं तर कारण समाजामध्ये आमचं नेतृत्व करणार कोण नाही आहे या आमच्या समाजामध्ये. त्याच्यामुळे थोडं आम्हाला एक खंत आहे की समाजानं आमचं थोडी तरी व्यथा ऐकून घ्यायला पाहिजे. कारण काय, ज्यावेळेस आम्ही ठीक आहे काय आहे, 10% कारागीर आहे आणि ज्यावेळेस आम्ही मातीचं काम करतो त्यावेळेस आम्हाला भरपूर अडचणी येतात शहरामध्ये. पहिलं अडचण म्हणजे काय, ज्यावेळेस आम्ही मातीचे पंत्या बोळके दिवाळी करतो, आम्हाला वाटतं की प्रत्येकाच्या दारासमोर एक स्वस्तमध्ये दिवा लागला गेला पाहिजे, गरिबाच्या दारासमोर दिवा लागला गेला पाहिजे. पण काय आमची काही एक समस्या असते, ज्यावेळेस आम्ही आवा पेटतो शहरामध्ये की आजूबाजूच्या लोकांना त्रास होतो की बाबा तुम्ही आवा पेटवू नका, धूर होतो. त्याच्यामुळं काय होतं, भांडणं होतात. आणि सरकारनं त्या गोष्टीकडे आम्हाला लक्ष दिलं पाहिजे की आम्हाला एक दुसरीकडे शहराच्या बाजूला किंवा MIDCमध्ये आम्हाला एक जागा दिली पाहिजे. त्यानुसार काय, जर जागा जर मिळाली, जर थोडं स्वातंत्र्य जर मिळालं तर युवा पिढी त्याच्यामध्ये घुसन, युवा पिढी या क्षेत्रामध्ये उतरन की काहीतरी त्यांना एक मार्गदर्शन मिळालं तर युवा पिढी याच्यामध्ये काहीतरी एक कार्य करतील नवीन.
बरं, जे साहित्य तुम्हाला भेटतं, आता समजा माती म्हणा, काही म्हणा, तर याचे काही दर वाढलेले आहे का?
नाही, मातीचे दर तर वाढतात, कारण काय माहिती आहे का, आणि ग्रामीण भागामधून जी माती मिळते आम्हाला, जी चांगल्या नदीमधून, आता ती माती पण उपलब्ध भेटत नाही आम्हाला.
परवडणारे दर आहे का?
तर बी आता काय माहिती का, एक ट्रॅक्टर जर माती आणायची आम्हाला ग्रामीण भागामधून, तर एक ट्रॅक्टरची किंमत 4 ते 5 हजार रुपये आम्हाला मोजावं लागते.
बरं, आता सध्या कोणताही उत्सव सण असो, चीनमधून जे साहित्य निर्यात होतं त्याचा काही परिणाम होतो का?
हो, त्याचा भरपूर परिणाम होतो ना. आता महाराष्ट्रामध्ये अगोदर आमचे कुमार समाज कमीत कमी आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 1000 घरं आहे. 1000 घरामध्ये चाक चालवायचे, 1000 घरामध्ये दिवे बनवायचे, बोळके बनवायचो आम्ही, सर्व साहित्य आम्ही बनवायचो. एक 4 वर्षापूर्वी सगळं काही करायचो आम्ही. पण काय होऊ लागलं, आता बाहेर राज्यातून जर माल एक्सपोर्ट होऊ लागला तर त्याच्यावर तर धंद्यावर तर परिणाम तर पडणारच ना आमचा.
बरं, आता सध्या किती इन्कम राहतं तुम्हाला यामधून, समजा कसं वाटतं?
इन्कम म्हणजे काय माहिती का, एक हा दिवाळी सण असा आहे की एक घर चालतो आमचं त्याच्यावरती. इन्कमचं तर काही गोष्टच नाही त्याच्यामध्ये, इन्कम हा विषयच नाही. इन्कम ज्या विषय काय असतो माहिती का, ज्यावेळेस आमची जी मेहनतच्या मोबदला जर भेटतो तर मग इन्कम असते, पण मोबदलाच भेटत नाही जास्त तर मग इन्कमचं काही जास्त नसतं. आमचं एक घर चालतं ह्या व्यवसायावरती.
काय नाव?
किशोर गोरखोदे.